हाय हॅलो नमस्कार, मी राधिका स्वागत करत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलेलो होतो रानात, तर काम चालू होतं म्हणजे मळणी करायची. तर आता इथं येऊन बसलोय सावलीला झाडाखाली, आंब्याचं झाड आहे इथं. पूर्वी पण आली रानात, रानात आले पिल्लू, इथं माती खाल्ली. माती खाती ना तू? माती खाल्ली है ना. जेवण भरून आणलंय इथं. तर मला काय उर्वी काम करू देत नाही, त्यामुळे तिलाच घेऊन बसली होती. जेवणार हसती ऐ ग, हसते पिल्लू. तर इथं हरभरा आणि ज्वारी मळायची होती. अगोदर हरभरा करून घेतला होता आणि ज्वारी करायची चालू होती. ते झालं की मग पलीकडच्या साईडला खालच्या रानात गहू पण होतं, ते पण मळायचं होतं.
नाही काय म्हणत, काय नाही, आपण नाहीच विचारलं काय.
काय मशीन दिसेना बी आहे.
हम्म ती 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 घेऊन आली असेल, तिनी बोलवलं असेल काकीनं. बारकी पोरगी लय भारी हसते इथं. आ?
उर्वी
बर चालतंय. गाडी गाडी होय का कुठं उतारला होय?
माती माती टाक, कशाला घेते माती?
होय.
आणि उर्वीला इथं आल्यापासून मातीच दिसते सगळीकडे, त्यामुळे ती खालची माती घेऊन तोंडात घालत बसती, खात बसती माती आणि हसते बघा कशी.
मला म्हणली मी आज जायचे तिकडं केरळला का.
नाही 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 तू तोडणार का? चल इकडून चल. मिरच्या तोडायला या. तुला येते त्या का श्री? नको, तिखट लागतंय. हा सरक, मी तोडती. तोडत लागल तिखट, सगळ्या नाही त्या तोडायच्या. श्रीला ऐकू वाटत नाही, तिखट लागल्या तर परत बसताय रडत. तसं तोडू नको श्री.
सगळ्या नाही त्या काय ती फक्त लाल लालच.
हम्म. काढायची जाईल झाडात.
हिरव्या अशा काढून ठेवल्या तरी पिकणार नाही ते ना.
पिकणार नाही ते. पिकला तर.
काय म्हणला?
बोल मम्मा, बोल सकाळी. मम्मा कसं.
हा. बस बस. गहू मळायचं चालू आहे, अजून लय राहिले.
ऐ, तिकडलं गहू वडा नाही, अंगावर पडेल नाही.
ऐ ग, कशी ठेवली ती इथं?
दोन आहे.
एक तांबडं आणि एक काळं झाले. किती उडकलं गावलं नाही ना.
ते वरण वरण घेऊया, नाही त्यांच्या अंगावर पडायचं.
ऐ ग. तर आत्ता आम्ही रानातनं जाऊन आलो. कपडे वगैरे अजून सुकत पण घातली नव्हती, ते पण सुकत घातली. भांडी घासायची होती, ते पण भांडी घासून ठेवलेत. आणि श्री पण झोपून उठलाय आता. तर आता इथं दूध पण सकाळी तापवलं नव्हतं, तसंच ठेवलं होतं गॅस काय ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं दूध, ते पण आत्ता तापवलं. आणि इथं उर्वी खेळायला लागले. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.